डॉक्टर अनिल कांबळे व परभणी मनपाचे माजी नगरसेवक माजिद सेठ यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशमुळे परभणी जिल्ह्यात ताकद वाढणार. आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याच्या हेतूने नवीन नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष माजिद शेख, कार्याध्यक्ष डॉक्टर अनिल कांबळे तसंच इतर पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. त्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा खासदार डॉक्टर फौजिया खान यांचे संपर्क कार्यालय नांदखेडा रोड परभणी येथे दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पक्षातील कार्यकर्त्यांसाठी स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. यात अल्पसंख्याक राज्य उपाध्यक्ष रेहमान खान, ज्येष्ठ नेत्या सोनाली देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळ्यात पहिल्यांदा मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील, संसदरत्न फौजिया मॅम यांना मी खूप खूप आभारी आहे त्यांचा की त्यांनी मला या लायक समजलं की मी परभणी जिल्ह्याचा मला कार्याध्यक्ष या ठिकाणी बनवलेला आहे. मी सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की वीस वर्षापासून मी परभणीमध्ये राहतो, पण वीस वर्षामध्ये मी बघितलं की वीस वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याच प्रकारची प्रगती झाली नाही, कुठल्याच प्रकारचा विकास झाला नाही. फक्त जो विकास झाला तो संसदरत्न फौजिया मॅम या ज्या ज्या काळामध्ये राज्यमंत्री होत्या त्या काळातच या ठिकाणच्या शहराचा विकास झाला. या शहराचा विकास चेहरामोहरा बदलण्याचं काम मंत्री साहेबांनी त्या काळामध्ये फौजिया मॅमनी केलेलं आहे. त्याच्यानंतर मला वाटत नाही की कोणी या शहराचा विकास केलेला आहे. आपण पाहिलं की गेल्या दोन तीन वेळेस पालकमंत्री वेगवेगळे या ठिकाणी आले, त्यांनी फक्त भ्रष्टाचार केला पण या ठिकाणचा विकास त्यांनी केला नाही. मागच्या वेळेस सुद्धा आपल्या या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचारशिवाय आपण काहीच पाहिलं नाही. आणि आपण जसं सांगितलं की रस्त्यामध्ये सगळीकडे खड खड्डे पडलेले आहेत, लोकांच्या कंबर मान पाठ असं दुखत आहेत, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत. पण आता आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी महानगरपालिका होणार आहे आणि आम्ही पुन्हा एकदा महानगरपालिका ही फौजिया मॅम, संसदरत्न खासदार फौजिया मॅम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढणार आहेत. आपणा सर्वांना त्यांचा माहीत आहे, त्यांचा परिचय आहे की त्यांनी कशा प्रकारचा विकास केला आहे. अशाच प्रकारचा विकास आम्ही पुन्हा एकदा या परभणी शहरात करणार आहोत आणि या परभणी शहराचा चेहरामोहरा आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाहीत. मी आपणा सर्वांना आपल्या माध्यमातून या ठिकाणी <clears throat> आवाहन करतो की आपणा सर्वांनी जी सेक्युलर पार्टी आहे, जी जातीभेद करत नाही, सगळ्यांना सामावून घेते, अशा पार्टीच्या पाठीमागं आपल्या सर्वांनी, या ठिकाणचे दलित असतील, या ठिकाणचे अल्पसंख्याक असतील, या ठिकाणचे ओबीसी असतील, या ठिकाणचा मराठा समाज असतील, या सर्वांनी एकत्र येऊन या महानगरपालिकेमध्ये आम्हाला साथ द्या. सगळ्यांनी मिळून आपण या ठिकाणी निवडणूक लढूया आणि या परभणी शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकूया आणि पुन्हा शहरा परभणी शहराला हे विकासात्मक शहर आपण या ठिकाणी करूया आणि मराठवाड्यामध्ये या परभणी शहराचं नाव आपण करूया, एवढीच मी स- या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
अस्सलाम वालेकुम. आज मला शरदचंद्रजी पवार यांच्या पार्टीमध्ये, नॅशनलाइज काँग्रेसमध्ये शहर जिल्हा अध्यक्ष या पदावर आदरणीय संसदरत्न फौजिया तहसीन अहमद खान मॅडम यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या शिफारशीनुसार, यांच्या मार्गदर्शनानुसार मला हे पद नियुक्त करण्यात आलेलं आहे. आ- आपण जे विचारणा केलेली आहे की जे मागे आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये जे कामं झालेली नाहीत, त्याचं एकमेव कारण आहे इथलं राजकारण. इथलं जे राजकारण आहे, फक्त ते नगर परिषदपर्यंत, महापालिकेपर्यंत अ, अ, तितकंच आहे, तर महापालिकेपुरतंच आहे. त्याच्या पलीकडे लोकांना काहीच माहीत नाही. आम्ही दरगाह में आने वाले जो पर्यटक है, तो उनके लिए पर्यटक की सुविधा करे, उसके लिए जब मैडम अ, मंत्री थे तब हमने एक डेढ़ सौ दो सौ करोड़ रुपए का प्रपोजल बना के सेंट्रल तक भेजे थे, लेकिन उसके अंदर वो वक्फ बोर्ड के कुछ प्रॉब्लम की वजह से वो रह गया. लेकिन यहाँ पे ऐसा मामला है कि अगर कुछ भी अगर काम करना है तो एक सीमित ये है कि आप आपके निवेदन दो और उसके ऊपर कोई सुनवाई नहीं होती. और पहले जो था करप्शन था, तो पहले पाँच दस टक्के का करप्शन था और वो छुप के होता था. आज बीजेपी की सरकार है तो बीजेपी की सरकार में करप्शन खुलेआम हो गया है. आज जो लोग पहले दस टक्के करप्शन करते थे, आज वो सौ टक्के कर रहे और खुलेआम कर रहे और उसकी कहीं कोई सुनवाई नहीं हो रही. तो ये कहीं ना कहीं अपने लोगों, जो लोग हैं जिनकी ज़रूरत है, वो लोग कहीं ना कहीं अपने काम निकलने के लिए ये सारी चीज़ें कर रहे हैं, तो इसके ऊपर अंकुश लगाना ज़रूरी है. आज फौजिया तहसीन खान मैडम जो आज यहाँ काम कर रहे, वो काम को सराहने का या उसकी लोगों को मालूमात देने का कि मैडम जो काम कर रहे, संविधान बचाओ का काम कर रहे, उस मनुस्मृति जलाए. और आज वक्फ बिल के अगेंस्ट में अगर किसी ने आवाज़ उठाए तो परभणी में फौजिया तहसीन खान मैडम ने उठाए और आजू बाजू के स्टेटों में भी जाके फौजिया मैडम ने मीटिंग्स लिए. मगर यहाँ पे कोई मुस्लिम लीडर या कोई मराठा लीडर या कोई अल्पसंख्यक इस इस चीज़ में कहीं आगे नहीं रहा. तो हम सबको एकजुट होके, एक ताकत होके, आज जो देश का माहौल बने हुआ है, जो आज से पहले कभी नहीं था. देश की आज़ादी के टाइम पे हिंदू मुस्लिम सब लोगों ने मिलकर देश की आज़ादी के लिए लड़े, जान दिए और देश को आज़ाद करे.
आज जब सत्तर अस्सी साल हो गए, आज होने के बाद में आज ये बीजेपी शासन आया और बीजेपी शासन वापस से हिंदू, मुस्लिम, दलित, सिख, ईसाई अलग अलग जातों में बांटकर हमको, हमारे लोगों को नौकरियों से, शिक्षण से, पढ़ाई लिखाई से दूर करके, ये सारे चीज़ों में अपने को उकसा के लोग अपने जो बच्चे हैं, आज आने वाले बच्चों का जो भविष्य है उनका ख़राब करके, उनको जातिवाद के तरफ, गाय, बैल, बकरे के तरफ डाल के लोगों को बहका रहे. तो मेरी सबसे विनंती है कि आज हमको ये मौका मिला है, हमारे साथ आप भी जुड़िए और हमारे में अगर कहीं कोई कमी है, हम आमच्याकडून काय कमी जास्त आहे तर तो तुम्ही आम्हाला सहकार्य करून ते आमच्याकडून पूर्ण करून घ्या. आम्हा आमच्याकडून तुम्हाला काय पाहिजे असेल, आम्ही करू शकत असेल तर ते काम आमच्याकडून करून घ्या. शरदचंद्रजी पवार नॅशनलाइज काँग्रेस पार्टी म्हणजे एक हे सफेद हाती आहे, त्याला कधीच काही होणार नाही. एक हाती बसलेला असला तरी काय कुत्रे इकडे तिकडे गेले तर काही होत नाही. हाती बसलेला असला, कुत्रे उभे असले तरी काय फरक पडत नाही. जे लोक निवडून आलेले आहे ते सरळ सरळ शरदचंद्रजी पवार यांच्या नावावर निवडून आलेले आहे. जर आता निवडून येण्याची आपल्याकडे ताकद असेल तर शरदचंद्रजी पवार यांच्या, फौजिया तहसीन खान मॅडम यांचं नाव सोडून आपण निवडून यावं, अशी मी आपल्याला एक चॅलेंज करतो, आव्हान देतो की आपण त्यांच्या व्यतिरिक्त आपण निवडणूक लढून निवडून यावं.